महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या वैयक्तिक सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर gauri palve यांचा मुंबईत संशयास्पद मृत्यू झालाय. वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी एक यशस्वी दंतचिकित्सक असलेल्या गौरी तिच्या वैवाहिक जीवनातील त्रासांमुळे या टप्प्यापर्यंत पोहोचली, असा आरोप तिच्या कुटुंबाने केला आहे. हे प्रकरण केवळ वैयक्तिक नसून घरगुती हिंसाचाराच्या वाढत्या समस्या आणि महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर प्रकाश टाकणार आहे. चला या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. राजकीय वर्तुळातून पुन्हा एकदा धक्कादायक बातमी समोर आली आहे. पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांच्या पत्नीचा मृत्यू झालाय. अवघ्या काही महिन्यापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता, पण लग्नानंतर काही दिवसातच अनंत गर्जे यांच्या पत्नीने स्वतःच्या आयुष्याची दोर कापल्याची धक्कादायक माहिती समोर आली. मुलीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. मुलीचे कुटुंब थेट वरळी पोलीस ठाण्यात दाखल झालं असून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील केली जात आहे. मुलीच्या कुटुंबियांच्या गंभीर आरोपांमुळे या घटनेला राजकीय रंग चढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शनिवारी 22 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबईच्या वरळी परिसरातील त्यांच्या फ्लॅटमध्ये डॉक्टर gauri palve यांचा मृतदेह आढळला. समोर आलेल्या माहितीनुसार 6 वाजता gauri garje यांचे पती अनंत गर्जे यांनी त्यांच्या आईला फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे, तिला नायर रुग्णालयात घेऊन आल्याची माहिती दिली. या बातमीने गर्जे कुटुंबीय हादरून गेलं. gauri garje यांचा सासरच्या मंडळीकडून छळ सुरू होता. gauri garje घरगुती हिंसाचाराच्या बळी ठरले आहेत. ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप कुटुंबियांनी केला असून वरळी पोलीस ठाण्यात अनंत गर्जे यांच्या विरोधात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. आत्महत्येच्या काही मिनिटांपूर्वीच गौरी आणि अनंत यांचे भांडण झाले होते. यावेळी अनंत हे पंकजा मुंडे यांच्या कार्यक्रमानिमित्त घराबाहेर पडले. अनंत गर्जेंची गाडी कोस्टल रोडला असताना गर्जे वारंवार गौरीला फोन करत होते. मात्र गौरी फोन उचलत नसल्याने याच संशयातून अनंत यांनी गाडी पुन्हा घराकडे वळवली. घराबाहेरून आवाज देऊनही गौरी दार उघडत नसल्याने व आतून कुठलीही प्रतिक्रिया मिळत नसल्यामुळे अनंत यांनी खिडकीतून डोकावले असता पत्नीने गळफास घेतल्याचं पाहिलं. अनंत यांच्या चौकशीत ही माहिती समोर आली. पोलिसांनी सांगितलं की गौरीच्या कुटुंबाने अनंत यांच्यावर दीर्घकाळापासून होणाऱ्या त्रासांची तक्रार नोंदवली आहे. गौरीच्या मावळच्या काकांनी तर याला आत्महत्या नव्हे तर खून असल्याचा संशय व्यक्त केला असून आमची गौरी इतकी दुर्बल नव्हती हे सत्य लपवण्याचा प्रयत्न आहे. गौरीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार सुरू असताना गौरीच्या वडिलांना शोक अनावर झाला. त्यांनी हंबरडा फोडला. सर्वांदेखत ते धाय मोकलून रडू लागले. पोलीस अधिकाऱ्यांसमोरच त्यांनी विनवणी केली, तुम्हाला मुली द्यायच्या असतील तर आम्हाला द्या, तुमच्या मुली गरिबांना द्या, श्रीमंतांच्या भपक्यावर जाऊ नका, त्यांच्या नादी लागू नका. गौरीच्या वडिलांना अशा अस्वस्थतेत पाहून उपस्थितांनाही अश्रू अनावर झाले. दरम्यान सुरुवातीला अनंत गर्जेला अटक झाल्याची माहिती नसल्याने गौरीच्या कुटुंबियांनी अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला होता. पण पोलिसांनी गर्जेला अटक झाल्याची माहिती देत त्यांची समजूत काढली आणि त्यानंतर तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणावर राजकीय आणि सामाजिक पातळीवर देखील प्रतिक्रिया येत आहेत. पंकजा यांनी स्वतः या घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे आणि पोलिसांना निष्पक्ष तपास करण्याचं आवाहनही केलं आहे. त्या म्हणाल्या, हे खूप दुःखद आहे. मी माझ्या सहकाऱ्याच्या कुटुंबाबद्दल सहानुभूती व्यक्त करते आणि सत्य समोर यावं यासाठी प्रयत्न करेन. मात्र हे प्रकरण पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाशी जोडलेले असल्याने राजकीय वादही सुरू झाले आहेत. विरोधी पक्षांनी याला गंभीरतेने घेतलं असून घरगुती हिंसाचाराच्या कायद्यांच्या अंमलबजावणी कमकुवत असल्याचे मुद्दे उपस्थित केले आहेत. कायद्याच्या दृष्टीने भारतीय दंड संहिताच्या कलम 306 अंतर्गत अनंत गर्जे यांच्यावर कारवाई झाली आहे आणि जर खुनाचा पुरावा मिळाला तर कलम 302 लागू होऊ शकतो. हे प्रकरण महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा प्रकाश टाकतं, जिथे दरवर्षी हजारो घटना घडत असतात. हे एक प्रकरण नसून समाजातील एक मोठ्या समस्येचे लक्षण आहे. महाराष्ट्रात दररोज अशा घटना घडतात, जिथे महिलांना वैवाहिक जीवनात त्रास सहन करावा लागतो. NCRBच्या आकडेवारीनुसार 2024मध्ये एकट्या मुंबईत 500हून अधिक आत्महत्या झाल्या आहेत. त्यापैकी बऱ्याच घरगुती हिंसाचाराशी संबंधित होत्या. गौरीसारख्या शिक्षित महिलांनाही या जाळ्यात अडकावं लागतं, कारण समाजात बोलण्याची हिंमत करणे कठीण होत आहे.